खंडाळा येथे पिंपळाचा वाडा येथील श्री स्वामी समर्थ ध्यान केंद्राच्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोमधून उदी बाहेर पडल्याची चर्चा परिसरामध्ये पसरली आणि हे समजताच पंचक्रोशीसह जिल्ह्यामधील भाविकांनी घडलेला चमत्कार पाहण्यासाठी दिवसभर मोठी गर्दी केली होती. गेल्या काही दिवसांपासून या केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण चालू आहे आणि या दरम्यानच विजया डेंगळे या भक्त महिलेनं हा प्रकार पाहिला आणि जवळीलच विशाल नगरकर या तरुणास या घटनेची हकीकत सांगितली आणि त्यानंतर गावामधील नागरिकांनी या घटनेची शहानिशा केली. हा स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार असल्याचं शिक्कामोर्तब केलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बातमी परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि वरिष्ठ गुरूंचा आदेश असल्यामुळे प्रसारमाध्यम तसेच उपस्थित भाविकांना उदीला हात लावण्यास मज्जाव करण्यात आला. प्रकार नेमका काय आहे हे लवकरच स्पष्ट होईल, परंतु सध्या तरी वरिष्ठ गुरूंच्या आदेशानं दत्त जयंतीपर्यंत ही उदी भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आली आहे. तर या घटनेविषयी विजया डेंगळे आणि विशाल नगरकर यांनी अधिक माहिती दिली.
घटना कधी घडली?
11 वाजून 5 मिनिटांनी.
काय पाहिलं तुम्ही येता क्षणी इथं?
आल्यानंतर मी दर्शन घेतल्यानंतर मला फोटो जवळ आहे, डाव्या साईडला उजव्या पायापासून म्हणजे तिथं ढीग दिसला असा रक्षाचा.
तुम्ही कोणाला सांगितलं?
मी शेजारीच विशाल म्हणून आहे त्याला सांगितलं.
मला 11 वाजून 5-1 मिनिटांनी काकींनी आवाज दिला, असं असं झालंय, स्वामींपाशी उदी दिसते, ती कसली काय बघितली. आम्ही प्रत्यक्ष इथं आलो, प्रत्यक्ष बघितलं, फोटो मागं पण बघितलं, काही उंदराने वगैरे काही केलं काय, तसं काही नव्हतं. नंतर बघितलं, उजव्या पायाकडे बघितलं तर उजव्या पायापासून ती उदी पडलेली दिसली.
तर उदी पडत होती त्यावेळेस की आधीच पडलेली होती?
पडलेली होती, पण अगोदर पायापाशी काहीच नव्हतं, कोणतंच निशाण नव्हतं. स्वामींनी आम्हाला साक्षात्कार दाखवला त्या गोष्टीचा.
आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. ठेव हात डोईवरी शिणली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. jay jay swami samarth. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या मधुराज मराठी stories या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा.
भिऊ नको तुझ्या पाठीशी तो आहे, भिऊ नको तुझ्या पाठीशी तो आहे.
अभय वचन तुला गुरु देत आहे, अभय वचन तुला गुरु देत आहे, गुरु देत आहे. स्वामी माझा, स्वामी माझा, स्वामी माझा, स्वामी माझा.